विद्यार्थी मित्रांनो, आज आपण त्रिकोणमिती त्रिकोणमिती या पाठातील पुढील उदाहरण जे दिलेलं आहे आपल्याला पाच सेक थिटा वजा बारा कोसेक थिटा बरोबर शून्य, तर सेक थिटा, कॉस थिटा आणि साइन थिटाच्या किमती काढा नावानं दिलेला आहे, ते सोडवणार आहोत. उदाहरण सोडवण्या अगोदर आपल्याला दिलेली माहिती जी आहे ती लिहून घेणं अतिशय महत्वाचं असतं. आपल्याला या उदाहरणामध्ये पाच सेक थिटा वजा बारा कोसेक थिटा बरोबर शून्य ही दिलेली माहिती आहे. यावरून आपलं समीकरण बनेल पाच सेक थिटा बरोबर बारा कोसेक थिटा, हा हा वजा मधला बारा कोसेक थिटा हा इकडे वजामध्ये असल्यामुळं पलीकडल्या साईडला अधिक मध्ये जाईल आणि आपल्याकडं चल चल एका बाजूला म्हणजे सेक थिटा हा इकडा कोसेक थिटा इकडं गुणाकारात आहे, तो इकडं आल्यावर छेदस्थानी येईल म्हणजे भागाकारात येईल. कोसेक थिटा बरोबर बारा जिकडला तिकडं आणि हा पाच गुणाकारातला इकडे गेल्यावर भागाकारात जाईल, म्हणजे आपल्याकडे तयार होईल सेक थिटा छेदस्थानी कोसेक थिटा बरोबर बारा छेदस्थानी पाच. आता सेक थिटा छेदस्थानी कोसेक थिटा यांच्या बदल्यात आपल्याला दुसरे काय गुणोत्तर लिहिता येतात का ते बघू. सेक थिटा, सेक थिटाच्या बदल्यात आपल्याला लिहिता येते एक छेद कॉस, एक छेद कॉस थिटा आणि कोसेक थिटाच्या बदल्यात लिहिता येते, कोसेक थिटाच्या बदल्यात आपल्याला लिहिता येते एक छेद साइन, एक छेद साइन थिटा आणि बरोबर चिन्हाच्या पलीकडं बारा छेदस्थानी पाच जशाला तसे बारा छेदस्थानी पाच. आता जर लक्ष दिलं तर हा साइन सगळ्यात वरती जाईल, कारण चौथी टर्म आपली काय होत असते, गुणाकारात जात असते, सगळ्यात वरती जात असते. तर सगळ्यात वरती गेल्यावर हे होईल साइन थिटा छेदस्थानी कॉस थिटा आणि बरोबर, कारण छेदस्थानी एक राहील, एक एक प्रत्येक संख्येच्या छेदस्थानी असतोच, बारा छेदस्थानी पाच. मग बाकी बघा साइन थिटा छेदस्थानी कॉस थिटा बरोबर आलंय बारा छेदस्थानी पाच आणि आपल्याला माहिती आहे साइन थिटा छेदस्थानी कॉस थिटा याचा अर्थ असतो टॅन थिटा. मग टॅन थिटा बरोबर आपल्याकडे आलं टॅन थिटा बरोबर बारा छेदस्थानी पाच. आता यावरून आपल्याला सेक थिटा, कॉस थिटा आणि साइन थिटाच्या किमती काढायच्यात. तर सर्वप्रथम आपल्याकडे टॅन थिटाची किंमत आलेली असल्यामुळे आल्यामुळे आपण या तीन सूत्रापैकी कोणतं सूत्र वापरू शकतो? तर लक्ष दिलं तर या सूत्राचा वापर आपल्याला करता येईल. एक अधिक टॅन वर्ग थिटा बरोबर सेक वर्ग थिटा, एक अधिक टॅन वर्ग थिटा बरोबर सेक वर्ग थिटा. सूत्र लिहून घेऊ आपण. एक अधिक टॅन वर्ग थिटा बरोबर आहे सेक वर्ग थिटा. मग सूत्रामध्ये आता किमती टाकून घेऊ. एक अधिक टॅन वर्ग थिटाच्या जाग्यावर बारा छेदस्थानी पाच कंसाचा वर्ग बरोबर सेकचा वर्ग थिटा. आता लक्ष द्या, एक जशाला तसा, अधिक चिन्ह जशाला तसं, आणि आपल्याकडे बाराचा वर्ग होईल एकशे चौवेचाळीस, छेदस्थानी पाचचा वर्ग होईल पंचवीस बरोबर सेक वर्ग थिटा जशाला तसं. आता संख्या संख्या एकाच बाजूला आहेत, दोघांची बेरीज करायची आपल्याला, तर यांचा छेद सारखा करावा लागेल. छेद सारखा करण्यासाठी तिरकस गुणाकार करावा लागेल, जे जो होईल पंचवीस एक पंचवीस अधिक एकशे चौवेचाळीस एक एकशे चौवेचाळीस आणि छेदस्थानी पंचवीस एक पंचवीस बरोबर आहे सेक वर्ग थिटा. आता पंचवीस आणि एकशे चौवेचाळीस या दोघांची बेरीज होईल एकशे एकोणसत्तर, छेदस्थानी पंचवीस बरोबर आहे सेक वर्ग थिटा. यावरून या दोघांचं वर्गमूळ, कारण सेक वर्ग थिटाची किंमत नाही काढायची आपल्याला, आपल्याला काढायची सेक थिटाची किंमत, म्हणजे इथं आपल्याला दोघांचं वर्गमूळ घ्यावं लागेल. वर्गमूळ वर्गमूळ घेऊन दोन्ही बाजूचं वर्गमूळ घ्यावं लागेल आणि ते वर्गमूळ येईल तेरा, एकशे एकोणसत्तरचं वर्गमूळ तेरा आणि पंचवीसचं वर्गमूळ पाच आणि बरोबर येईल सेक थिटा. म्हणजे आपल्या सेक थिटाची किंमत आलेली आहे तेरा छेदस्थानी पाच. आपलं गणित इथंच झालेलं नाही, तर आपल्याला आता सेक थिटावरून सेक थिटावरून कॉस थिटा आणि साइन थिटा यांच्या किमती काढायच्या आहेत. तर सेक थिटावरून आपल्याला कॉस थिटाची किंमत निघेल, तर सेक थिटावरून कॉस थिटाची किंमत आपली काय येईल ते लक्ष द्या. सेक थिटा वरून कॉस थिटाची किंमत काढण्यासाठी आपण हे सूत्र लिहू शकतो, सेक थिटा बरोबर एक छेद कॉस थिटा. म्हणजे आपण इथं लिहू शकतो सेक थिटा बरोबर एक छेद कॉस थिटा.
आणि सूत्रामध्ये जर किमती टाकल्या तर किमती येतील तेरा छेदस्थानी पाच बरोबर आहे एक छेदस्थानी कॉस थिटा आणि तिरकस गुणाकार केला तर तेरा गुणिले कॉस थिटा बरोबर येईल पाच एक पाच. तिरकस गुणाकार करून आपल्याकडे किमती तयार होईल. कॉसचा आणि तेराचा गुणाकार तेरा गुणिले कॉस थिटा बरोबर पाचचा आणि एकचा गुणाकार पाच एक पाच. आता म्हणजे कॉस थिटा बरोबर येतील हे तेरा इकडे गुणाकारात आहेत, तिकडे गेल्यावर पाच छेदस्थानी तेरा आणि कॉस थिटाची आपली किंमत निघून जाईल पाच छेदस्थानी तेरा. तर आपल्याला आता अजून गणित संपलेलं नाही, आपल्याला साइन थिटाची किंमत देखील काढायची आहे. आणि साइन थिटाची किंमत काढण्यासाठी तुम्ही या सूत्राचा वापर करून साइन थिटाची किंमत काढू शक शकता. या गणितामध्ये साइन थिटाची किंमत काढण्यासाठी तुम्ही साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर एक या सूत्राचा वापर करून या सूत्राचा वापर करून साइन थिटाची किंमत काढू शकता. मित्रांनो, आता आपण पाचवं गणित सोडून घेऊ, जे दिलेलं आहे आपल्याला टॅन थिटा बरोबर एक, तर साइन थिटा अधिक कॉस थिटा छेदस्थानी sec theta plus cosec theta ची किंमत काढ. बर, आता या गणितामध्ये आपल्याला दिलेला भाग जो आहे तो आहे टॅन थिटा बरोबर एक. यावरून जे आपल्याला चार गुणोत्तर काढायचे ते आहेत साइन थिटा अधिक कॉस थिटा आणि सेक थिटा अधिक कोसेक थिटा, म्हणजे sine theta, cos theta, sec theta आणि कोसेक थिटाच्या किमती आपल्याला काढायच्यात. मग टॅन थिटा वरून आपण जी किंमत काढू शकतो तर ती सूत्रानुसार आहे एक अधिक टॅन वर्ग थिटा बरोबर सेक वर्ग थिटा, म्हणजे आपण सेक वर्ग सेकची किंमत काढू शकतो. सेक थिटाची किंमत आपण टॅन थिटा वरून काढू शकतो. मग आपण कोणत्या सूत्राचा वापर करून काढू शकतो तर एक अधिक टॅन वर्ग थिटा बरोबर आहे सेक वर्ग थिटा या सूत्राचा वापर करून आपण सेकची किंमत काढू शकतो. मग सूत्रामध्ये आपण किमती टाकू, एक अधिक टॅन वर्ग थिटा म्हणजे एक चा वर्ग आणि बरोबर सेक वर्ग थिटा जशाला तसं. मग हा एक जशाला तसा, एकचा वर्ग एकच आणि बरोबर आहे सेक वर्ग थिटा जशाला तसं. मग एक आणि एक झाले दोन, बरोबर येतील सेक वर्ग थिटा. बरं, एक आणि एक दोन आणि सेक वर्ग थिटा, पण आपल्याला फक्त सेक थिटाची किंमत हवी आहे, म्हणजे याचं वर्गमूळ घ्यावं लागेल. वर्गमूळ घेऊ.
वर्गमूळ घेऊन वर्गमूळ घेतल्यावर हे होऊन जाईल सेक थिटा बरोबर दोनचं वर्गमूळ पडणं शक्य नाही, त्याच्यामुळे वर्गमुळात दोन, सेक थिटा बरोबर वर्गमुळात दोन. बरं, आता आपल्याला सेक थिटाची किंमत मिळाली. सेक थिटा वरून आपण कशाची किंमत काढू शकतो? तर सेक थिटा वरून आपण कॉसची किंमत काढू शकतो. सेक थिटा वरून आपण कशाची किंमत काढू शकतो? कॉसची. म्हणजे आपला कॉस थिटा होईल, कॉस थिटा होईल. बघा, कॉस थिटा काढणं, सेक वरून कॉस काढणं म्हणजे छेदाला अंश, अंशाला छेद करणं. मग छेदस्थानी किती येते इथं? काही नाही, म्हणजे एक आहे, एक जातील अंशस्थानी आणि छेदस्थानी येतील वर्गमुळात दोन. बघा, कॉस थिटाची किंमत येईल आपली एक छेद वर्गमुळात दोन, कारण कॉस आणि साइन सॉरी कॉस आणि सेक एकमेकाचे विरुद्ध असतात. मग विरुद्ध असतात म्हणजे सेक थिटाची किंमत जी असन त्याची गुणाकार व्यस्त ही कॉस थिटाची किंमत असते. आता आपल्याकडं सेक आणि कॉस निघलेले आहेत, आपल्याला राहिलेले काय आहे? साइन थिटा आणि कोसेक थिटाची किंमत काढायची. आता कॉस थिटा वरून आपण साइन थिटाची किंमत काढू शकतो या सूत्राचा उपयोग करून. मग आपण सूत्राचा वापर करूया. सूत्र आहे साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर एक. या सूत्रामध्ये किमती टाकू ज्या आपल्याकडे असतील त्या. तर आपल्याकडे इथं कॉसची किंमत आहे म्हणजे साइन वर्ग थिटा जशाला तसं, अधिक चिन्ह जशाला तसं, कॉस च्या जाग्यावर किंमत येईल कॉस थिटाच्या जाग्यावर एक छेद वर्गमुळात दोन, एक छेद वर्गमुळात दोन, पण सूत्रानुसार त्याचा वर्ग तर वर्ग आणि बरोबर एक. मग साइन वर्ग थिटा जशाला तसं, अधिक चिन्ह जशाला तसं, एकचा वर्ग एक, वर्गमुळात दोनचा वर्ग निस्ता दोन, फक्त दोन आणि बरोबर एक जशाला तसं. आता संख्या संख्या एका बाजूला करायच्यात म्हणजे आपलं समीकरण बनेल साइन वर्ग थिटा बरोबर एक अधिक मधले एक छेद दोन हे पलीकडल्या साईडला जाऊन एक छेद दोनच होतील पण वजामध्ये येतील. अधिक मधले एक छेद दोन तिकडं पलीकडल्या साईडला वजामध्ये एक छेद दोन होतील आणि म्हणजे आपल्याकडे साइन वर्ग थिटा बरोबर किंमत येईल. या दोघांची वजाबाकी करण्यासाठी आपल्याला तिरकस गुणाकार करावा लागेल, तो आपला येईल बे एक बे वजा चिन्ह एक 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 छेदस्थानी बे एक बे, म्हणजे साइन वर्ग थिटा बरोबर किंमत येईल दोन मधून एक गेला एक, छेदस्थानी दोन. आता साइन वर्ग थिटाची किंमत एक छेद दोन आहे म्हणजे फक्त साइन थिटाची किंमत येईल वर्गमूळ घेऊन आणि वर्गमूळ घेतल्यावर हे येतील साईन थिटा बरोबर एकचं वर्गमूळ एक, खाल्ल्या दोनचं वर्गमूळ पडणार नाही म्हणजे वर्गमुळात दोन. साईन थिटाची किंमत येईल एक छेदस्थानी वर्गमुळात दोन. आता साईन थिटा वरून आपल्याला कोसेक थिटाची किंमत काढायची, कोसेक थिटाची किंमत काढायची, त्यासाठी आपल्याला असं करावं लागेल, कोसेक थिटा बरोबर अंशाला छेद, छेदाला अंश, म्हणजे वर्गमुळात दोन, ज्या जे छेदस्थानी ते होतील अंशस्थानी आणि एक छेदस्थानी येतील, पण प्रत्येकच संख्येच्या छेदस्थानी एक असतो, त्यामुळे एक काही लिहायची गरज नाही, छेदस्थानी असल्यामुळे लिहायची काही गरज नाही. आता आता आपण गणिताच्या अंतिम टप्प्याकडे जे आपल्याला किंमत काढायची आहे sine theta plus cos theta छेदस्थानी sec theta plus cosec theta, तर जी किंमत काढायची आहे ते लिहून घेऊ. साइन थिटा अधिक कॉस थिटा छेदस्थानी सेक थिटा अधिक कोसेक थिटा, आणि यामध्ये आपल्या आलेल्या किमती टाकून घेऊ ज्या की आपल्या आलेल्या आहेत. आपल्याला बघा साइन थिटाची किंमत टाकायची सर्वप्रथम, ती आलेली आहे एक छेद वर्गमुळात दोन, एक छेद वर्गमुळात दोन अधिक पुन्हा नंतर कॉस थिटाची किंमत टाकायची, ती आलेली एक छेद वर्गमुळात दोन, एक छेद वर्गमुळात दोन छेदस्थानी सेक थिटाची किंमत टाकायची, ती आलेली आहे वर्गमुळात दोन, सेक थिटाची किंमत आलेली आहे वर्गमुळात दोन अधिक कोसेक थिटाची किंमत काढायची टाकायची आहे आणि ती पण आलेली आहे वर्गमुळात दोन, वर्गमुळात दोन. बघा छेद सारखा असल्यामुळे फक्त अंशाची बेरीज होईल आणि एक आणि एक ची बेरीज होती दोन, वर्गमुळात दोन जशाला तसे. छेदस्थानी या दोघांची बेरीज, यांचा छेद पण सारखाच आहे, छेदस्थानी एक आहे, छेदस्थानी एक आहे, काही नाही म्हणजे मग अंश अंशाची बेरीज कर्णिस्थ संख्यांची बेरीज करताना करणीच्या बाहेर असणाऱ्या संख्यांची बेरीज होते, म्हणजे इथं काही नसल्यामुळे इथं एक आहे आणि इथं पण काही नसल्यामुळे इथं एक आहे, आणि एक आणि एक यांची बेरीज, एक आणि एक यांची बेरीज दोन होते आणि वर्गमुळात दोन जशाला तसे. मग आता सगळ्यात खालची टर्म ही सर्वात वरती जात असते, सगळ्यात खालील टर्म ही काय होत असते, सगळ्यात वरती जात असते. याचा अर्थ इथं छेदस्थानी काय नाही म्हणजे किती येतं एक, म्हणजे समीकरण बनणार आहे दोन. बघा जे उदाहरण बनणार आहे ते आपलं होईल दोन वर्गमुळात दोन आणि सगळ्यात खालची टर्म छेदस्थानी काय नाही म्हणजे एक, म्हणजे गुणिले होऊन जाईल एक छेदस्थानी दोन वर्गमुळात दोन. बघा छेदस्थानी काय नाही म्हणजे एक आहे, एक जाईल सगळ्यात वर.
आणि छेदस्थानी येतील दोन वर्गमुळात दोन. हे दोन कटतील, हे दोन कटतील, वरती राहतील एक. छेदस्थानी दोनचा आणि दोनचा गुणाकार, वर्गमुळात दोनचा आणि दोनचा गुणाकार साधे दोन, म्हणजे निस्ते दोन. आणि आपलं उत्तर येईल साईन थिटा अधिक कॉस थिटा छेदस्थानी सेक थिटा अधिक कोसेक थिटा बरोबर एक छेद दोन, एक छेद दोन. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Akruti coaching classes या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.